अंजुमन इशाते तालीम द्वारा संचलित Anglo Urdu High School and Junior College of Science, Dhule येथे 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व पारितोषिक वितरण समारंभाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संभाजीराव पगारे होते. बक्षीस वितरण माननीय मनोज मोरे, जिल्हा प्रमुख शिवसेना यांच्या हस्ते पार पडले. यावेळी मंचावर हर्षवर्धन दहिते, कृषी सभापती, जिल्हा परिषद धुळे, निलेश काटे, स्वीय सहाय्यक आमदार सत्यजित तांबे, भीमसिंग दादा राजपूत, सामाजिक कार्यकर्ता, संजय बोरसे, सामाजिक कार्यकर्ता, डॉक्टर तुषार शेवाळे, अध्यक्ष, नाशिक जिल्हा इंदिरा काँग्रेस कमिटी, प्रेमचंद अहिरराव, अभ्यासक्रमातील कवी, मसूद अहमद मोहम्मद साहेब, सामाजिक कार्यकर्ता, अकील अहमद मोहम्मद सादिक, अध्यक्ष, अंजुमन ए इशाते तालीम, शकील अहमद शाहीन, सचिव, अंजुमन ए इशाते तालीम, मुजफ्फर हुसेन दोस्त मोहब्बत, उपाध्यक्ष, अंजुमन ए इशाते तालीम, हाजी शव्वाल अमीन, चेअरमन AIT, Aslam Siraj Ahmad, खजिनदार, अंजुमन ए इशाते तालीम, फैसल शकील शाहीन, chairman, Anglo Urdu high school, Abrar Ahmad Riyazul Haq, संचालक, अंजुमन ए इशाते तालीम, मुख्याध्यापक मुस्ताक अहमद सर, पर्यवेक्षक जमील अहमद सर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात हमद पठणाने करण्यात आली. इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेतील क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना तसेच वर्गात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना माननीय मनोज मोरे व मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तबस्सुम मॅडम यांनी केले. वृत्तसंकलन नईम हमीद सर, मोहसिन सर व सलीम अख्तर सर यांनी केले. शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.